दक्षिण सोलापूर बोरामणी येथे श्री ग्रामदैवत दौल मलिक यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दर्ग्यामध्ये सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झालेली दिसून येत आहे. दर्गा पंच कमिटीच्या वतीने पोलीस हवालदार व पोलीस उपनिरीक्षक कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दर्गा पंच कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रम राबवण्यात आले. सकाळपासून दावल मलिक देवाची दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. सोलापूर आणि ग्रामीण भागातून आलेले भक्त नागरिक दिसून येत होते. मंदिर पंच कमिटीच्या वतीने महाप्रसाद तसेच दर्शनास येणाऱ्या भाविकांची चांगली सोय करण्यात आली होती. दर्गा परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी देवस्थानचे चेअरमन, बोरामणीतील सरपंच डॉक्टर राज साळुंखे तसेच गावातील ग्रामस्थ, नागरिक, भक्त आणि पंच कमिटी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्ग्यावरती सालाबादाप्रमाणे या उरूसला सुरुवात झालेली होती. द महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तीन दिवस चालणारा हा उरूस हा एक ऐतिहासिक क्षण आहे. आज तागायत गेली शेकडो वर्षांचा इतिहास असलेली यात्रा गुरुवारी सुरू होते आणि शनिवारी संपते. यावर्षी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ह्या उरूसला सुरुवात झाली. गुरुवारी संध्याकाळी गंध म्हणजेच या संदलच्या याच्यानी मिरवणुकीने या दर्ग्याच्या यात्रेला सुरुवात होऊन आज शुक्रवारी ही यात्रा या दर्ग्यावरती भरलेली होती. महाराष्ट्र आणि देशातील हजारो भाविकांनी आपल्या भावना, आपल्या सदिच्छा या दावलबेग बाबाच्या सदिच्छा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये, बोरामणी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये, आजूबाजू परिसरातील भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात दावलबेग बाबाचा हा उरूस साजरा करण्यात आला. गेल्या हजार शेकडो वर्षापासून सुरू असलेली शेवटच्या दिवशी होणारी म्हणजे शनिवारी होणारी कुस्त्यांची जी काही जंगी या ठिकाणी मैदान चाललेलं असतं, तोही उद्या शनिवारी दुपारी चार वाजता बोरामणी येथील कुस्ती मैदानावरती होणार आहे. अशा पद्धतीनं अनेक वर्षापासून सुरू असलेला बोरामणीतील हिंदू, मुस्लिम आणि इतर सर्व जाती धर्मांच्या बांधवांमध्ये प्रेम निर्माण करणारा हा उरूस याही वर्षी तेवढ्याच उत्साहाने आणि भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.